ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
भारतीय संविधान दिनानिमित्त श्री प्रतिष्ठानतर्फे विविध उपक्रम राबवून लोकशाही, स्वातंत्र्यता, समता आणि बंधुता या संविधानातील मूलभूत मूल्यांची जनजागृती करण्यात आली. राष्ट्रनिर्मितीतील संविधानाचे महत्त्व नगरपालिकांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न प्रतिष्ठानकडून करण्यात आला. याचबरोबर सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवान आणि निरपराध नागरिकांच्या स्मरणार्थ आयोजित शहीद दिन कार्यक्रमातही श्री प्रतिष्ठानने शहीद अशोक कामटे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. देशप्रेमासाठी प्राण अर्पण केलेल्या वीरांच्या त्यागाचे उपस्थितांनी क्षणभर स्तब्धता पाळली. कार्यक्रमाचे प्रमुख श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, अखिल भारत पद्मशाली युवक संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे युवा नेते श्रीनिवास संगा यांच्या हस्ते शहीद जवानांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी अतिश मैत्रे, हिरालाल चन्नापट्टण संगा, बालाजी श्रीचिप्पा, किसन पासकंटी, गोवर्धन पासकंटी, ॲडव्होकेट संदीप संगा, सचिन जवळकर, अजय आडम, महेश कल्याणम, पवन येलदंडी यांच्यासह श्री प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य आदींची उपस्थिती होती. राष्ट्रप्रेम, कर्तव्यनिष्ठा आणि शौर्याचा संदेश देणारा हा उपक्रम उपस्थितांच्या मनाला भावला. संगा यांनी शहीद वीरांप्रती कृतज्ञता व्यक्त करत त्यांचे धैर्याचे कौतुक केले. संविधान दिनाच्या निमित्ताने तरुणांनी लोकशाही मूल्यांचे जतन करून आदर्श नागरिकत्व घडवावे, असे आवाहन त्यांनी केले.
भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. अमर रहे, अमर रहे. कामटे साहेब अमर रहे. अमर रहे, अमर रहे. कामटे साहेब अमर रहे.